नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे प्रसादाचा शिरा. त्यासाठी इथे मी गॅसवरती एक पातेलं गरम करून घेतलेलं आहे. तूप घालायचं आहे आपल्याला, गाईचं तूप घ्या शक्यतो. तूप पातळ करूनच मोजून घ्यायचं आहे. सव्वा किलो तूप आहे हे. त्यानंतर मी इथे सव्वा किलो रवा घातलेला आहे. रवा तुपामध्ये छान असा भाजून घ्या. अगदी थोडाफार रव्याचा रंग बदलेपर्यंत रवा आपल्याला छान भाजायचा आहे. भाजताना सुगंध यायला लागेल. त्यानंतर लगेचच थोड्या वेळाने तूप सुटू लागेल. तूप सुटू लागल्यावरती आपण समजून जा तुम्ही की आपला रवा भाजलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही, रवा छान असा भाजून झालेला आहे. याच्यामध्ये मी आता दूध घालणार आहे. सव्वा लिटर दूध आहे हे. इथे तुम्ही दुधाचं प्रमाण दीड लिटरसुद्धा करू शकता. दूध अगदी उक उकळलेलं घ्या. त्यानंतर इथे मी सव्वा किलो साखर घेतलेली आहे, तीसुद्धा लगेचच आपल्याला घालायची आहे. गॅसची फ्लेम कुठेही हाय करायची नाही आहे, लो फ्लेमवरतीच आपल्याला हा शिरा बनवायचा आहे. दोन मिनटं एक वाफ करून घेऊया. तोपर्यंत आपण सगळे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घेऊयात. ड्रायफ्रूट्स मी शिऱ्यामध्ये नव्हते घातले भाजताना, मी ते वेगळेच भाजणार आहे. काजू, बदाम व चारोळी सुरुवातीला हे सर्व भाजून घ्या. ड्रायफ्रूट्स भाजताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आता आपण याच्यामध्ये मनुके घालूया. मनुके फुलल्यावरती मग गॅसची फ्लेम बंद करायची आहे. इथे बघू शकता तुम्ही, मनुके पण छान असे फुललेले आहेत. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला प्रसादात घालायचे आहे. तुम्ही बघा इथे प्रसादात किती छान असा रंग आलेला आहे आणि साखरसुद्धा प्रसादामध्ये वितळलेली आहे. आता जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ते घालूया. ड्रायफ्रूटसुद्धा चांगले मिक्स करून घ्या. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही आहे आपल्याला. याच्यामध्ये आता आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर घाला. वेलची पावडर परत मिक्स करून घ्यायची आहे. अगदी साधा सोपा प्रसादाची रेसिपी दाखवलेली आहे ते मी तुम्हाला. दोन मिनटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. आपला प्रसादाचा शिरा तुम्ही बघू शकता तयार आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.